काय सांगणार सावंतसाहेब या ठिकाणी आज तुमचे जिल्हा प्रमुख जे आहेत विष्णू बंगाळे यांनी शिवसेना शिंदेगडात प्रवेश केलेला आहे प्रवेश करताना त्यांनी असं म्हटलं आहे की मी काम करत असतानाही माझ्या कामाबद्दल स सावंतसाहेबांनी प्रश्न उपस्थित केले त्यामुळे मी शिंदेगडात जात असल्याचे त्यांनी सांगितले आपण पाहिलं असेल की लोकसभेच्या पूर्वी या विष्णू बंगाळेंना मान्य उद्धवजी आणि संजय राऊत साहेबांनी विधानसभा लढायची आहे म्हणून तयारी करायला सांगितली होती आणि ज्यावेळेला लोकसभेचा प्रचार चालू होता त्यावेळेला विष्णू मंगळेना आपण कल्पना दिलेली की बाबा शहरात आपण मायनस आहोत तर शहरात मेहनत घ्यायला लागेल तुम्हाला उद्या लढायची आहे त्यावेळेला त्या, त्या माणसांनी एवढी उदासीनता दाखवली आपण जाऊन मतदान पाहू शकता ते ज्या भागातले नगरसेवक आहेत तिथे त्यांना सत्तावन्न मतं पडली आहेत उमेदवाराला आणि त्याच्यानंतर लोकसभेला या मतदारसंघात आपण एकसष्ट ते बासष्ट हजार मायनस आहोत आणि त्याच्यानंतर मग पक्षाने ठरवलं की विधानसभा आपण घ्या ना घ्यायला पाहिजे होती पण ती आम्ही निर्णय घेतला की ही विधानसभा आपण लढणंही लढवायची म्हणून कारण मागच्या वेळेला ही विधानसभा राष्ट्रवादीने लढवलेली मग अशी मायनस सीट घेण्यापेक्षा आपण आपल्या ज्या प्लस सीट आहे त्याच्यावर उमेदवार उभे करू पण महाविकास आघाडीच्या वाटाघाटीमध्ये ही सीट आपल्याला आली ते सुद्धा इच्छुक होते आणि पक्षाने निर्णय घेऊन जयश्री महाजन यांना उमेदवारी दिली उमेदवारी देण्यापर्यंत इच्छुक असणं काही गैर नाही पण एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षाचा आदेश पाळला पाहिजे आणि जो उमेदवार दिला गेला त्याचा प्रचार करायला पाहिजे पण गेले पंधरा दिवस माझ्या अगोदर आपण त्यांची बाईट घेतली आहे त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं मी रावेरला जाऊन प्रचार केला मी मुक्ताईनगरला जाऊन प्रचार केला मी अमळनेरला जाऊन प्रचार केला मी जळगाव ग्रामीणमय जाऊन प्रचार केला आणि सगळ्यात हाईट म्हणजे मी नाशिकला जाऊन प्रचार केला निवडणूक जाहीर झाल्यानंतर फक्त चौदा पंधरा दिवस मिळाले आणि चौदा पंधरा दिवसानंतर मिळाले असताना तर त्याच्यातले आठ दहा दिवस तर बाहेरच्या विभागात जाऊन प्रचार करत असतील आणि इथे स्थानिक उमेदवार आहेत शिवसेनेचे उमेदवार आहेत अशा वेळेला जिल्हाप्रमुख या पदावर राहून जर जबाबदारी स्वीकारत नसतील आणि अशा वेळेला त्यांना बोलवून की बाबा अशी अशी परिस्थिती आहे आणि उमेदवारांच्या बाबतीत कार्यकर्त्यांच्या बाबतीत विचारणा होते की बाबा जिल्हाप्रमुख इथे प्रचार करत नाहीत अशी जर त्यांची कानगाडणी केली आणि ती त्यांना रुचली नाही म्हणून त्यांनी तांडव केलं तर त्यात मला वाटत नाही की पदाधिकारी म्हणून मी काही चुकीचं केलेलं आहे आणि कदाचित माझं ते त्यांना बोललं आवडणार नसेल आपण पाहिलं असेल कालपर्यंतसुद्धा मी आणि ते एकत्र फिरत होतो म्हणजे ज्या वेळेला मी जिल्ह्यात होतो जास्तीत जास्त वेळा विष्णू आणि मी एकत्र फिरतो त्यावेळेला त्यांना वाटलं ना की संजय सावंत चुकीचे वागतात फक्त प्रश्न विचारला म्हणून चुकीचं वागतात असं म्हणणं हे कितपत गैर आहे किती दिवस आहे गेले पंधरा दिवस मी तुम्हाला सांगितलं ना की ज्यावेळेला विधानसभा जाहीर झाली त्याच्यानंतर त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांची ती नाराजी होती पण एकदा आदेश निघाल्यानंतर उमेदवाराचा प्रचार करणं हे प्रत्येक शिवसैनिकाला आपलं कर्तव्य समजलं पाहिजे आणि जिल्हा प्रमुख म्हणून खास तरी करायलाच पाहिजे पण ते त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची त्यांना विचारपूस केली हकालपट्टी केली तुम्ही पक्षातून त्यांची तु काय सांगा पक्षविरोधी काम केल्यानंतर हकलपट्टी करावीच लागते त्यांनी आज सकाळी येऊन मला सांगितलं की मी काम करत नसं तुम्ही सांगता जर मला असं असतं तर मला शिंदे गटाची ऑफर होती मला उपनेते बनवत होते मला महामंडळाचा अध्यक्ष बनवणार होते मला करोड रुपयाचे त्यांच्या नामिश होतं मला भाऊ चौधरींचे फोन होते अरे बाबा गेल्या पंधरा दिवसात असा काय साक्षात्कार झाला की तुला त्यांचे फोन वाजायला लागले आम्हाला कधी फोन आले नाही आणि जर एक जिल्हा जिल्हा प्रमुख पदार राहून अशा लोकांशी संपर्क साधत असेल तर ती पक्षविरोधी कारवाई आहे आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली तुम्ही त्यांचे मन उडवण्याचे काही प्रयत्न केले होते काय आधी मी त्यांना गेले पंधरा दिवस समजून सांगत होतो कालसुद्धा त्यांना मी समजून सांगितलं परवा ते रॅलीत थांबणार नव्हते ते त्यांच्या भाव बंधूंचं एक ऑपरेशन झालं तिकडे जाणार होते त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही जिल्हाप्रमुख आहात जर तुम्ही उ कालच्या रॅलीला था थांबला नाहीत तर चुकीचा निरोप जाईल आणि म्हणून त्यांना आम्ही ते थांबवलं आहे ते जे सांगतात की माझा भावाचं ऑपरेशन होतं आणि मी ते थांबलो आपण इकडच्या पदाधिकाऱ्यांना विचारू शकतो विचारू शकता की त्यांनी स्वतःहून जाण्याची तयारी दाखवली होती मी एक जबाबदार पदाधिकारी म्हणून त्यांना थांबवलेलं आहे ते काय स्वतःच्या मनाने इथे थांबले नव्हते एक दिवस आधी प्रवेश करताय मतदानाच्या आता त्यांना निमित्त पाहिजे असतो काहीतरी ब्रेकिंग तुम्हाला पण द्यायची असते आता त्यांनी त्यांच्या जा स्वतःच्या ह्याच्यात भीती दाखवली की उद्या जरी सीट पडली तर खापर माझ्यावर फुटता कामा नाही म्हणून जिल्हा प्रमुख असताना असा जबाबदार पदाधिकारी बोलू शकतो का आज सगळी लोकं जोराने कामाला लागले आहेत आणि तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो ही सीट शिवसेनेची निवडून येणार आणि ज्यावेळेला प्रत्येक कार्यकर्ता चांगलं काम करत असताना जिल्हाप्रमुख अशा निगेटिव्ह गोष्टी करतो तर त्यावेळेला पक्षात चुकीचा मेसेज जातो म्हणून त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे प्रमुख पदासाठी कोणाची बदली लागू शकते वेळ आहे त्याला त्याच्यासाठी आत्तापासूनच भाद काही बांधणी करायला नको होईल मंत्री गुलाबराव पाटील म्हणतात की स्वगृही प्रयत्न कुठल्या स्वगृही मग इतके वर्ष काय रस्ता भरकटले होते इतके दिवस काय रस्ता भरकटले होते दे। का ते अहो त्यांचा प्रवास आपण ऐकला त्यांच्या तोंडातनंच मी एन एस वी आयमध्ये होतो मी राष्ट्रवादीमध्ये होतो मी काँग्रेसमध्ये होतो मी शिवसेनेत होतो आता कुठल्या स्वग्रवी परतले ते तुमच्याच मीडियाला तरी बातमी दिली आहे की नाही हे जे चार नावं मी घेतली या ठिकाणी ते फिरून फिरून आले ना यांना सवय आहे फिरायची हे चार पक्ष फिरून आलेले आहेत तरी सुद्धा आम्ही त्यांचा सन्मान ठेवला त्यांच्यावर विश्वास दाखवला पण ज्याला फिरायची सवय आहे त्याला तुम्ही काय करू शकत नाही जाण्यास फरक तो जरूर पडताय